चला तर आज आपणास मी दीपपूजनाचे महत्त्व सांगणार आहे. त्यापूर्वी दीपपूजन हे चातुर्मासातच केले जाते ते देखील सांगणार आहे. तर चातुर्मास हा देवशयनी एकादशीपासून सुरू होतो, ते देव उठणी एकादशीपर्यंत असतो, म्हणजे तुलसी विवाहापर्यंत हा चातुर्मास असतोय. त्यावेळी तर बरेच नियम पाळायचे असतात आणि त्यात महत्त्वाचा म्हणजे ब्रह्मचर्य वगैरे असं काहीतरी पाळतात. तर मला खरं सांगू, नवविवाहित वगैरे असं त्यांना ब्रह्मचर्य जर पाळायचं, म्हणजे ठराविक लोकांना ब्रह्मचर्य जर पाळायचं असेल तर हे लग्न वगैरे देवा म्हणजे झालीच नसतील, तर तसं काही नसते. ज्यांना पाळायला जमतं त्यांनी पाळायचं, ज्यांना जमत नाही त्यांनी नाही पाळलं तरी चालते. मांसाहार काय आपण ह्या 4 महिन्यात सोडतोच जवळजवळ, म्हणजे श्रावण तरी पूर्ण नसतोय, भाद्रपदात पण नसतोय, मग नवरात्रीत पण नसतोय, त्यामुळं मांसाहारपासून आपण वर्जित राहतोय. त्यामुळं चातुर्मासात हे सगळंच पाळावं असं काय नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे चातुर्मासामध्ये, तर चातुर्मास ज्या दिवशीपासून सुरू होतो, तुळस ही विष्णूला खूप प्रिय आहे, त्यामुळं सकाळी पहाटे लवकर उठायचं. चातुर्मास सुरू झाल्यापासून म्हणजे आषाढी एकादशीपासून हे उपक्रम करा, तुम्हाला खरोखर सांगतो लक्ष्मी तुमच्या घरात नक्की नांदेल, सुख समाधान नांदेल. तर चातुर्मास ज्या दिवशीपासून सुरू होतो त्या दिवशीपासून काय करायचं, दररोज सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी आधी पहिला उठल्या उठल्या आधी उठल्या उठल्या लाईट लावला की पहिल्यांदा बाहेर अंगणात जर तुमच्या तुळस असेल तर तुळशीला तुपाचा किंवा तेलाचा निरंजन लावायचा आणि त्यानं तुळशी मातेला ओवाळायचा. तर तुम्ही बघितलं असाल मी ओवाळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात आंघोळी करावी असं काही प्रश्न नाही, अजून सूर्योदय व्हायचा, बाहेर लाईटी आहेत बघा, दिसत असेल तुम्हाला, तर सूर्योदय व्हायच्या आधी हे करायचं. त्यामुळं आंघोळ रोजच शक्य 4 महिने होईल असं नाही आहे, मग त्यामुळं आंघोळ न करता केला दिवा तरी चालतो, त्याचं काय असं हे होत नाही. त्यानंतर सडा रांगोळी काढायची, आम्हाच्या दारात दररोजच असते, पण जे नाही करत ते हे निदान ह्यांनी 4 महिन्यात तरी ह्या कंपल्सरी करावा. तसे सणच असतात रांगोळी वगैरे काढण्याचे. मग मी त्यानंतर हे करायचं, दिवा लावायचा, फुलं वगैरे काढायची देवाची आणि रांगोळी वगैरे काढायची संपूर्ण व्यवस्थित. ह्याच्यात रांगोळीत पण खूप महत्त्वाचे आहेत माझे चिन्ह, तुम्हाला ते मी रांगोळी काढलेली आहे त्यात तुम्हाला सगळे माझे रांगोळीचे चिन्ह मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर पावलं काढलेली आहेत, ती पावलं नेहमी घराच्या दिशेनंच काढावीत, आत येण्याच्या दिशेनं काढावीत. मग ते नंतर भस्म लावलेलं आहे महादेवाचं, ते चंद्र, सूर्य, तारे आणि सर्पजोडी आहे. सर्पजोडीनंतर ओम नम ओम लिहिलेला आहे, स्वस्तिक काढलेला आहे आणि झेंडा आपलं ध्वज, भगवा ध्वज, जय राम जय श्रीराम कृष्ण हरी किंवा एक एक श्रीरामकृष्ण हरी वगैरे असं सुद्धा काढतात. आता हे असं गणपतीचा ग आणि इकडं हे पण सोंड पण गणपतीचं असं, ते मी जरासं वेगळ्या रांगोळी छान काढलेली आहे वेगळ्या पद्धतीनं. तर ते असं छान रांगोळी, आपलं दार अंगण पण नेहमी सुंदर असावं.
ह्या 4 महिन्यात आपले श्री विष्णू हे निद्रावस्थेत गेलेले असतात. हे जगत पालक आहेत, ते आपले पालक पिता आहेत आणि आपला जर पालकच घरचा मेडच जर निद्रावस्थेत गेला तर त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही सर्वस्वी आपली आणि इतर देवतांची असतात. ते श्रावण सुरू झाल्यावर श्रावणापासून हे सगळे देव आपल्या घरी येत असतात. म्हणजे 3-4 महिने प्रत्येकजण एक एक भार सांभाळतोय. पहिल्यांदा श्रावण महिन्यात येतात महादेव, लक्ष्मी, म्हणजे सोमवार, शुक्रवार, अष्टमी, रक्षाबंधन, नागपंचमी, भावाचा उपवास आणि असं बरेच छोटे मोठे सण, एकादशा वगैरे असे बरेचसे छोटे मोठे सण आपण ह्या काळात श्रावणात साजरे करत असतो. श्रावण संपला संपला की लगेच भाद्रपद महिना सुरू होतो. 4 दिवस झाले, 4 दिवसात आपण जल्लोषमध्ये गणपती बाप्पाच्या आरासाची तयारी करत असतोय. तर म्हणजे सगळं आपण व्यतीत असतोय, व्यस्त असतोय. प्रत्येक दिवस हा व्यस्त असतोय आपला. आरास, मग त्याच्यानंतर बाप्पाचं आगमन होते, ते 11 दिवस आपल्या घरी असतात. म्हणजे आपल्या घरी 7 दिवसाचे असले, 5 दिवस 7 दिवस असले तरी अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा आपण त्यांच्या सहवासात असतो गणपती बाप्पांच्या. अनंत चतुर्थीनंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच म्हाळ सुरू होतात. आता देवांचं देवकार्य सगळं झालेलं असते, आपण ती 1-1.5 महिने देवांच्यात असतोय. आता पितृ आपले रक्षण करतात, देवाने रक्षण केले पुढं ह्या आधीचे 2 महिने. आता 15 दिवस पुढं म्हणजे पितृ पंधरावडा सुरू होतो तेव्हा आपले पितृ आपलं रक्षण करत असतात. आपले पितृ कुठेही असले तरी ते आपल्या घरी 15 दिवसासाठी वास्तव्याला येतात आणि प्रत्येक वाईट गोष्टीतून ते आपल्याला हे करत असतात. म्हणून त्या वेळेत आपण म्हाळ करतोय घरी, आपण मग घरी म्हाळ करून इतरांना जेवायला बोलतो किंवा आपण इतरांच्या घरी म्हाळाचं जेवण जेवायला जातोय. जावं ते चांगलं असते. एक एक लोकं म्हाळ टाळतात, नाही बाबा आम्हाला खायला चालत नाही, हे नाही ते, पण तसं करू नये. म्हाळाचं एकमेकांच्या घरी जेवायला जावं, त्यानं आप्तसंबंध चांगले होतात. आम्ही तरी जातो आणि आमच्यात पण येतात लोकं. तो म्हाळ झाला. म्हाळ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व पितृ अमावस्येला सगळ्यात मोठा म्हाळ असतो. तो म्हाळ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच घटस्थापना असते. घटस्थापनेला नवदुर्गेचं आगमन होते. त्या दिवशी त्या काळात पण आपण भरपूर भक्तीमध्ये लीन झालेलो असतोय. म्हणजे नवरात्रीचे हे करून दर्शन घेणं, नवदुर्गेचं दर्शन घेणं, नैवेद्य करणं, उपवास तापास करणं, हे वगैरे करणं, तर ते सगळं करत असतोय. ते लक्ष्मी नवदुर्गेचं आगमन झाल्यानंतर तिथून पुढे ती पांडव आपला पाडवा असतोय, दिवाळीचा पाडवापर्यंत लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरी असतेच कंपल्सरी. म्हणजे आनंद आपल्या घरी भरपूर असतो. जसं नवरात्रीपासून जो आनंद असतो ते दिपाळीचं पैसे उधळत असतो तोपर्यंत तो आपल्या घरी आनंद असतोच असतोय. मग गांधी तो कसा दीपावलीच्या पाडव्यापर्यंत असतोय. दीपावलीच्या पाडव्या दिवशी कसं यम येतात, यमाचं ते हे करायचं असते पूजा आणि त्याचे ते शेणाचं, आता सिटीतली लोकं ते काय करत नाहीत, पण खेड्यापाड्यातली लोकं ते करतात, ते शेणाचं गोळ्यांचं गोरेचं पूजन वगैरे. दीपावलीच्या काळात पण वसुबारस वगैरे आपण असे भरपूर सण करतो. वसुबारस, नरक चतुर्थी, धनत्रयोदशी, भाऊबीज, रक्षा हे भाऊबीज, पाडवा वगैरे असं बरेच सण करतो आहे. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर तुलसी विवाहा दिवशी परत आपले पालक पिता विष्णू, श्रीहरी विष्णू उठतात, म्हणजे निद्रावस्थेतून उठतात आणि मग तुलसी विवाह संपन्न होते. त्यानंतर ते सगळं सुरळीत चालू होते, पुढचे सगळे दिवस पूर्ववत होते तसे आणि देव आपल्या घरी निघून जातात आणि विष्णू जगतपालक आपल्या घरी परत येतोय. अशा वेळेत हे आज दीपपूजनाचं तेच महत्त्व आहे. आज आपल्या घर ठेवणीतले सगळे दिवे काढायचे असतात आणि जे ते स्वच्छ करून वगैरे प्रज्वलित करायचे असतात, तसेच ठेवायचे नाही. थोडं थोडं तेल घालून का होईना प्रज्वलित करायचे आणि त्यांना काय होते, सकारात्मक ऊर्जा आपल्यात निर्माण होते. हे थंडीचे दिवस असतात, त्यांना ऊर्जा स्तोत्र वाढवण्यासाठी ते दिवे करायचे असतात आणि इतर सगळ्याच पुढच्या सणांना ह्या दिव्यांची आपल्याला 4 महिने दिव्या बघ काय व्हायला ह्या इथून पुढे 4 महिन्याच्या कोणत्याही सणात आपल्याला त्या सर्व दिव्यांची गरज असती, म्हणून ते दिवे वरती काढून स्वच्छ करून ते पूजनात आणून आजच्या दिवशी पूजन करून त्याचे आपण पौर्णिमेला वगैरे आता रक्षाबंधन दिवशी समई ओवाळणे वगैरे हे दारात दीपावलीत वगैरे दसऱ्यात वगैरे असं सगळे दिवे लावते, त्यावेळी त्याचा उपयोग होते. म्हणून आज त्यांची पूजा करून इथून पुढे ते चार महिने कुठलं कोणत्या ना कोणत्या निमित्तानं प्रज्वलित राहावेत अशा इच्छा मनोकामना ठेवून आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा राहावी, ऊर्जा स्तोत्र आपला नेहमी चांगला राहावा, यश सुख समृद्धी आपल्या घरी नांदावी, लक्ष्मीने आपल्या घरी नेहमी वास्तव्य करावं, श्री विष्णू जगत हरी पालकांनी आपलं नेहमी रक्षण करावं, आपल्या पितृंचा सदैव आपल्यावर आशीर्वाद राहावेत अशी मनोकामना करून हे दिवे आज दीपपूजन अमावस्येला प्रज्वलित करावे. नमस्कार करा, उत्तम असा नैवेद्य करावा, सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस त्यांचं पूजन प्रज्वलित करून करावं. जय राम कृष्ण हरी.